नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्धापूर पोलीस उपनिरीक्षकासह एका खासगी इसमावर लाच मागणी प्रकरणी गुन्हा दाखल. लोडिंग ऑटो वाहनामध्ये जनावरांची अर्धापूर येथून वाहतूक करू देण्यासाठी 50,000 रुपये लाच मागणी प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अर्धापूर पोलीस उपनिरीक्षकासह एका खासगी इसमावर लाच मागणी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की यातील तक्रारदार यांचे लोडिंग ऑटो वाहनामध्ये जनावरांची अर्धापूर येथून वाहतूक करू देण्यासाठी लोकसेवक पोलीस उपनिरीक्षक आयुब कुरेशी हे 50,000 रुपये लाचेची मागणी करत असल्याची तक्रार दिनांक 23/5/2025 रोजी प्राप्त झाले. त्यावरून दिनांक 24/5/2025 रोजी पंचांसमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता यातील लोकसेवक पोलीस उपनिरीक्षक अयुब कुरेशी शेख यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून स्वतःचा अनुचित आर्थिक फायदा करून घेण्याकरिता तक्रारदार यांचे जनावरे वाहतुकीची लोडिंग ऑटोवर कोणतीही कारवाई न करण्यासाठी लाच मिळवण्याचा प्रयत्न केला. लोकसेवक पोलीस उपनिरीक्षक अयुब कुरेशी शेख यांच्यासोबत राहणारे खासगी इसम राजू भिसे पाटील यांनी पोलीस उपनिरीक्षक अयुब कुरेशी शेख यांच्यासाठी लाच स्वीकारण्यास सहमती दर्शवली. आरोपी अयुब कुरेशी शेख पद पोलीस उपनिरीक्षक अर्धापूर व खासगी इसम राजू भिसे पाटील यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन इतवारा येथे गुन्हा रजिस्टर नंबर 180/2025 कलम 7, 7A भारतीय न्याय संहिता कलम 61(2), 62 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.